नायगाव तालुका कृषी अधिकारी श्री SD Varphade यांच्याशी संवाद साधला आहे.
एक मिनिट थोडं बोलू.
चालू कर.
मी तालुका कृषी अधिकारी नायगाव सुनील घोरपडे बोलतो. शेतकऱ्यांना चालू वर्ष खरीप 2024च्या हंगामाच्या शुभेच्छा देऊन असे आवाहन करतो की 100 मिलीमीटर पाऊस झाल्याशिवाय शेतकऱ्याने पेरणी करू नये. बी बियाण्याची खरेदी मार्केटमध्ये लगभग चालू आहे, तरीही त्यामध्ये बियाण्याची उगवण क्षमता चाचणी तसेच बीज प्रक्रिया केल्याशिवाय बियाणे पेरणी करू नये. आता शासनाकडून आपल्याला मागेल त्याला शेततळ्याचा लाभ मिळत आहे. त्यामुळे मागे शेतकऱ्याने जर वैयक्तिक शेततळे घेतले तर त्यामध्ये संरक्षित पाण्याची मध्यंतरीच्या जे कालावधीमध्ये 15 दिवस ते 1 महिन्याचा जो पाण्याचा खंडित कालावधी पावसाचा असतो, त्यामध्ये या शेततळ्याच्या मार्फत संरक्षित पाणी देण्याची.
यासोबतच सर, टोकन पद्धतीच्या बाबतीत आपण चर्चा करत होतात, त्या संदर्भात काय सांगाल शेतकऱ्यांना?
गेल्या वर्षी काय झालं की KDS 726 सारखे वाण जे की टोकन पद्धतीने लागवड करायचे आहे, काही अंतरावर लागवड करायची, ते शेतकऱ्याने काय केले, पेरणी म्हणजे सरळ पेरणी केल्यामुळं त्याच्यामध्ये दाटवा जास्त झाला आणि त्याच्यामध्ये येलो मोजॅकचं प्रमाण वाढलं भरपूर प्रमाणात. पांढऱ्या माशीमुळे येलो मोजॅकचा प्रादुर्भाव जास्त झाला आणि परिणामी उत्पादनात घट झाली. त्यामुळे या शेतकऱ्याला कृषी विभागाच्या पूर्ण यंत्रणेनं आवाहन केल्यामुळे बऱ्याच प्रमाणात शेतकऱ्यांनी टोकन पद्धती, बेडवर लागवड आणि BBFवर लागवडीचा अवलंब करण्यास सुरुवात केलेली आहे.
2024मध्ये कोणतं बियाणं नवीन लॉन्च झालं की जे शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये काय फायदा होणार आहे सर?
सोयाबीनची आंबा ही व्हरायटी लॉन्च झालेली आहे. आंबा व्हरायटीचं महामंडळातर्फे, महाबीजतर्फे वाटप परमिटद्वारे करण्यात येत आहे त्याचं. तर यावर्षी त्याचे विद्यापीठाच्या निकषानुसार तर रिझल्ट चांगले आहेत आणि शेतकऱ्यांची मागणी भरपूर आहे त्या व्हरायटीला.
तर सध्या सर शेतकऱ्यांसाठी बियाणे आपल्याकडे उपलब्ध कोणकोणते बियाणे आपल्याकडे उपलब्ध झालेले आहेत सर?
महाबीजमार्फत KDS 726, 753, त्याच्यानंतर 612 आणि आंबा हे 4 व्हरायटी झालेल्या आहेत सध्या.
पुन्हा या निमित्तानं आपण शेतकऱ्यांना काय आव्हान करू इच्छिता किंवा काय सांगू इच्छिता सर?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, शेतकरी सध्या धूळ पेरणी करीत आहे. धूळ पेरणी करून पावसाचा आता पेरणीचा हंगाम आलेलाच आहे, पण थोडंसं धीर धरून 100 मिलीमीटर जर पाऊस पडेपर्यंत थोडीशी वेटिंग केली तर धूळ कसं उत्पन्न म्हणजे उगवण क्षमता वाढते आणि 100 ml पाऊस पडल्यानंतरच पेरणी करावा असं कृषी विभागामार्फत आवाहन करण्यात येत आहे.
शेतीच्या काही कापूस, मूग उडीद ह्यांना लांब होत आहे किंवा त्यांची दिवस जात आहे अशी शेतकऱ्यातून चर्चा होत आहे, तर त्या संदर्भात आपण काय?
नाही नाही आहे, पण आणि तेवढा कालावधी गेलेला नाही. हा वेळ आहे, आत्ताच तो कुठं हंगाम सुरू झाला आहे, त्याच्यामुळे तेवढा काय कालावधी त्याचा आणि संपलेला नाही.
धन्यवाद.